नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपल्या महाराष्ट्रातील पारंपरिक मोत्याच्या दागिन्यामध्ये तन्मणी, चिंचपेटी, नथ, तोडे, बुगडी आणि कुड्या यासारखे अनेक दागिन्यांचा समावेश होतो, जे पारंपरिक संस्कृती आणि स्त्रियांच्या सौंदर्यात भर घालतात. हे दागिने महिलांसाठी खास प्रसंगी घालण्यासाठी आकर्षक असतात. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये असलेल्या तन्मणीचे सुंदर डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तन्मणी हा एक सुंदर नेकलेस आहे जो मोत्यांनी बनवलेला असतो. या हारामध्ये मोत्यांच्या सोबतच पेंडेंटसुद्धा घातले जाते. या हारात मोत्यांच्या 3-4 लेयर असतात. बाजारामध्ये खूप सुंदर डिझाईन्स व पॅटर्नमध्ये हा हार उपलब्ध आहे. याला पेशवाई दागिना म्हणूनही ओळखले जाते. तन्मणीमध्ये एक नक्षीदार सोन्याचे पेंडेंट असते, जे अनेकदा हिरव्या रंगाचे, पांढऱ्या रंगाचे किंवा रुबी यासारख्या रत्नाने जडवलेले असते. याच्या मध्यभागी वेगवेगळ्या डिझाईनचे पदक पाहायला मिळतात. पारंपरिक दागिन्यापैकी हा एक भारदस्त असा दागिना आहे. काठापदराच्या देखण्या साडीवर खूप शोभून दिसणारा हा दागिना आजही तितकाच लोकप्रिय आहे. पांढरा शुभ्र मोत्याचा तन्मणी हिरव्या, लाल, गुलाबी, पिवळ्या अशा कोणत्याही रंगाच्या साडीवरती खूपच खुलून दिसतो. हा तन्मणी तुम्ही मोत्याच्या दागिन्यासह मिक्स मॅचही करून घालू शकता किंवा साडीवरती फक्त तन्मणी घातल्यावर तुमचा लुक कंप्लीट होतो. सध्या ह्यामध्ये अशा मोराच्या तन्मणी डिझाईन्स ही खूपच फॅशनमध्ये आहेत. गुलाबी, हिरव्या स्टोनने मोत्यासह स्टाईल केलेले हे हार घातल्यानंतरही तितकेच एलिगंट आणि रॉयल लुक देतात. हा हार पारंपरिक महाराष्ट्रीयन दागिन्यांमध्ये महत्त्वाचा दागिना मानला जातो. विशेषतः पारंपरिक पोशाखासोबत खूपच छान दिसतो. लग्न, सण आणि समारंभाच्या प्रसंगी वापरण्यासाठी हा एक उत्तम दागिना आहे. सध्या मोत्याच्या तन्मणीप्रमाणे असे गोल्डन तन्मणीही खूपच फॅशनमध्ये आहेत. सोन्याच्या दागिन्यासोबत घालण्यासाठी तुम्ही असे गोल्डन तन्मणी घेऊ शकता. कोणत्याही गोल्डन जरी बॉर्डरच्या साडीवरती असा तन्मणी घातल्यावर खूपच आकर्षक आणि सुंदर दिसतो. सध्या या मोत्याच्या तन्मणीमध्ये सरीमध्येही वेगवेगळे कलरचे बीड्स यूज केलेले असतात आणि पॅन्डेंटमध्येही विविध डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. अतिशय सुंदर आणि आकर्षक डिझाईन्समध्ये असलेले हे तन्मणीचे सुंदर डिझाईन्स तुम्हालाही आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.